या झाडाचा इतिहास तुम्ही सांगा. आता मी तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट, हे सांगायच्या अगोदर मी सांगतो, हे जे झाड आहे यांना आपण विचारलेलं नाही का काय झालं इथे, पण ह्या झाडाला त्यांनी मागच्या बहरामध्ये फुल माल काढलेला आहे या दोन झाडांना. त्याच्यामुळे झाड कशामध्ये आहे सध्या?
कमी माल दिला आणि थोडीशी स्ट्रेसमध्ये.
स्ट्रेसमध्ये. मग ह्या वेळेस त्याला मालच नाही मग. बर, दुसरी गोष्ट महत्वाची, तुम्ही एक ऑब्झर्वेशन केलं का, ह्या दोन झाडांपाशी जो काँग्रेसचा पसारा आहे तो बाकी झाडांपाशी आहे का? या झाडापाशी काँग्रेसचा पसारा कमी. ज्या झाडाला माल जादा आहे त्या झाडापाशी काँग्रेसचा एवढा पसारा नाही. शेजारीच बघा समोर, ज्या झाडांपाशी माल आहे भरपूर तिथं काँग्रेसचा पसारा नाही आहे. ह्या झाडांपाशी काँग्रेसचा पसारा किती पहा. हे काय सांगू राहिलं, जिथं तण जास्त उगवतं तिथं धन जास्त येत नाही, आणि जिथं धन जास्त मिळतं तिथं तण जास्त येत नाही. याचं कारण असं आहे, याची ताकद मग बरं याचं हे बघा ना तुम्ही, हं? कुणीतरी याच्या प्रेमात पडलं हे पाहून. मुद्दा असा इथे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे, तणाचा प्रभाव एवढा प्रभावी आहे का याच्यामध्ये काँग्रेस जो आहे म्हणजे गाजर गवत जे आहे ते एकदम ताकदवर झालेले आहे. याचा अर्थ याच्यामध्ये केमिकलचे अंश काय आहे, खूप जादा आहे. जेव्हा तुम्ही केमिकल वापरत होते तेव्हा इथं नळी तुटली असेल, वॉटर सोल्युबल जास्त गेला असेल, असं काहीतरी घडलेलं आहे. म्हणजे इथं केमिकलचा जास्त प्रभाव होता, तिथं 12 असेल, काही पण असेल हिस्ट्री.
म्हणजे आता हे दोन झाडात म्हणजे येता जाता कंटिन्यू लक्षातच आहे ना, हे पूर्ण वाळलेले होते पण सुधारायला लागले.
हा. पण आता काय व्हायला, सुधारायला लागले.
कव्हर व्हायला लागले.
बरोबर आहे. म्हणजे याला काय काय सांगतो तुम्हाला मी, Soil charger टाकून द्यायचं, 2-2 लिटर दोघांना टाकून द्या, त्याच्यामध्ये एनर्जी बुस्टर टाका आणि शिलाजीत केल्यावर आहे ना दोघांनाही साधारणतः 1-1 लिटर शिलाजीत टाकून द्या आणि मग बघा झालं कसे होतं. RNPH आणि LSQ दोन्ही पण, म्हणजे त्या जमिनीमध्ये जो ऑर्गॅनिक कार्बनचा रेशो कमी, नायट्रोजनचा जादा आहे ना, तो चेंज करून घ्या. लगेच हे गवत बसून जाणार आणि झाड लगेच काय होणार?